माननीय प्रधानमंत्री मोदींच्या सरकारमध्ये ज्यांनी हजार लोकांना आयुष्यमान भारतचं कार्ड मिळालं, तीन लाख दिली आहे. या चालू झाला पाहिजे. एकाच वेळी सर्व निवडणूक आहे. सूर्यघर देऊन सूर्यघराच्या माध्यमातून गरीब माणसाला तीनशे युनिट विजेचा तुमच्या घरावर सूर्यघर देणार आहे आणि पंधरा वर्ष विजेचं बिल माफ होईल असा वचन.
ऊसाला पिकाला चांगला भाव कोणी देत असेल तर गडकरी साहेबांच्यामुळे शक्य झालेला आहे. मित्र हो, एवढा क्रांतिकारी विचार करणारा, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करणारे आणि केंद्रामध्ये अतिशय उत्कृष्टपणे काम करणारे गडकरी साहेब आज या ठिकाणी सामान्य कार्यकर्त्याच्या आणि महाराष्ट्रातला सर्वात मोठा प्रश्न आज मार्गी लागलेला. मराठवाड्याला आम्हाला अपेक्षा आहे जास्तीत जास्त जागा राज्यामध्ये मजबूत करू आणि महायुती या देशामध्ये यशस्वी ठरेल याकरता संपूर्णपणे सहकार. आमचे सुनील देवडा जे आज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी व्यापारी मंडळी आणि बँक ज्यांनी ओमप्रकाश देवडा प्रवेश करणार म्हणून जाहीर करतो बरोबर.
अतिशय गरीब कुटुंबातले आणि असा एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आज महायुतीच्या माध्यमातून लोकसभेची निवडणूक लढवतोय. आपल्या सर्वसामान्य लोकांचा आवाज लोकसभेमध्ये बुलंद करण्यासाठी.
डॉक्टर कराडजी, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित सर्व लोकप्रतिनिधी आणि उपस्थित.